ajit pawar बोलतात, थेट तिकडे जाऊया.
लोकांना आधार देऊनच इकडे तिकडे घेऊन जातात ना, का नाही जात? आणि दुसरी गोष्ट, मी त्यांच्या तीन चार सभांमध्ये स्टेजवरचे हे बघितलेले आहेत, ब- बैठकीची व्यवस्था म्हणजे नारळ फोडताना बघितली, इतर बघितली, परवा काहीतरी महिलांचा त्यांचा मेळावा झाला तेव्हा बघितली, शेवटची सभा झाली तेव्हा बघितली, तेव्हा तर ते अख्खं खानदार तिथं जे काही त्यांच्या बरोबर आहेत ते सगळे बसले होते. आणि कर म्हणजे त्याच्यात एका म्हणजे मला तर ते आश्चर्यच वाटलं, एकाने तर क- साहेबांचा फोटो मांडीवर ठेवला होता. आता साहेब समोर असताना पुन्हा फोटो मांडीवर ठेवायचं काय कारण आहे? जर मी साहेबांची तिथं सभा बघतोय, साहेब स्टेजवर आहेत, खुर्चीवर बसलेत आणि लाऊडस्पीकर म्हणजे स्पीकरवर सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत, तरी तुम्ही फोटो ठेवता. हे ज्यांच्या मांडीवर फोटो आहे, मला मी त्यांना वि- ओळखतो अनेक वर्ष, हे त्यांचं अजिबात काम नाही.